Hi guys, welcome back to my channel. तर हे पहा, ही हंगेवाडीची यात्रा. तर इथे आधी देवाची काठीमोड होते आणि नंतर देवाचं लग्न लागतं. अशा प्रकारे यात्रा होते. पूर्ण लॉग पाहिलं तुम्हाला समजूनच यात्रा. तर कंटिन्यू लॉग पहा.
सर्व भाविकांना विनंती, आपण खाली बसून घ्यायचंय. काटेमोड ओट्याच्या शेजारी उभे असलेले भाविक, हे पहा, पोलीस प्रशासनाला सर्व भाविकांनी सहकार्य करायचंय. काटेमोड ओट्यापाशी जेवढे कोणी भाविक उभे असतील, पालखीला रस्ता द्यायचा आपण. विशेषतः तरुण वर्गाला विनंती, आपण खाली बसून घ्यायचंय.
देवाबरोबर आलेल्या माणसांनी आहे त्या ठिकाणी थांबून राहा. आणि साईडला उभे त्यांना विनंती, ताबडतोब खाली बसून घ्या.
काटेमोडीचा कार्यक्रम संपन्न होत असताना
तर हे पहा, इथं काठीमोड म्हणजे देव हा काट्यात उड्या घेत असतो. भरपूर काट्याचा ढीग असतो, त्यात काट्याचा देव हा उड्या घेत असतो ना. आधी ही काठीमोड होते, नंतर देवाचं लग्न लागतं. हे देवाची पालखी आणि पालखीत हा देव आहे. नंतर त्याचं देवाचं ही लग्न लागतं. अशी होते हंगेवाडीची यात्रा.
आपले किरवी दाते मास्तर यांना विनंती आहे, पुढे जे उभे आहेत त्यांना खाली बसवा. खाली स्क्रीन जवळ उभे आहेत ते खाली बसवा. महिला इथे मागे बसलेले आहेत, खाली बसवा, खाली. काटेमोड ओट्याच्या आतमध्ये जे भाविक असतील त्यांनी कृपया बाहेर जायचंय.
बाबू, सर्वांना विनंती, देवाला थोडे नाचू द्या, लगेच धरू नका. देवाला थोडे नाचू द्या, लगेच धरू नका. गडबड करू नका. देवाला नाचू द्या, नंतरच हे करा.
यानंतर विवाह सोहळा होईल. सर्वांनी आहे त्या जागेवरती बसून घ्या. मंदिरामध्ये गोंधळ गडबड करू नका. बसा खाली, बसा ते खाली, बसा तिथले सर्व. हर हर महादेव! सर्वांनी आहे त्या जागेवरती खाली बसून घ्या.
नाहीये. घेऊन ये ना. हा, आपण बोलायचं. ए, वाय, सर, वाय, सर. इकडे ये साईडनी. वाय, सर, हा. ए, पालखी घेऊन या इकडे पालखी. साऊंड सिस्टीमला विनंती आहे, देवाच्या लग्नासाठी तिथे माईक उपलब्ध करून द्यायचा आपण. कृपया देवाच्या लग्नासाठी माईकची सुविधा उपलब्ध करून द्या. वाजवसाठी. हे पहा, सर्व महिला वर्गाला विनंती आहे, गर्दी भरपूर आहे. आपले लहान मुले तसेच आपल्या अंगावरील दाग दागिने सांभाळावे. माईक द्या. जाधव आपल्याला विनंती आहे, काकांजवळ माईक द्यायचा आहे.
हॅलो. कैलासपती शिव महादेव. सगळ्या वऱ्हाडी मंडळींना अक्षदा पोहोच झाल्यात का? जागेवरती उभे राहा, शांत उभे राहा. लग्न स्क्रीनवरती पाहतायत लोक, शांत उभे राहा. सुरुवात करायची आहे का? शुभ लग्न सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिकं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तोत्रं गिरिजात्मजं सुवर्ण विघ्नेश्वरो भूधरो यामोरा जनसंस्थिते गणपते भूयात् सदा. शुभमंगल सावधान राजा नयनी कोणी चिंता करी ही कन्या गुणा गुणानुपवरा कवनासी
देईजे आता विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समारे तो मने रुक्मा वडील तयासी भूषणे कुर्या सदा शिवमंगल गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मावती वेदिका शुभ्र रवती महासुरनगरी सीता गंडकी उदांतु जलाई समुद्र सहिता नवऱ्याला मुळाला सुगरणे चोरी सदा हृदये वाजंत्री वाजवी चौघडे रथा पुढे अंबारा ठेवले तसेच आविधे हातीवरी नवदा जावाई सुतस्वामी राज विजय आता सावधान सावधान आता समय सर्व भाविकांनी आपापल्या लहान मुलांना तसेच आपल्या महिला वस्तूंना सांभाळायचे, गर्दी करायची नाही, शांततेत सर्वांनी बाहेर पडायचे. शांततेत बाहेर पडा, दोन्ही गेट गेट वाटे जा. या ठिकाणी आपले महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री कडून स्वागत करण्यात येत आहे. कॅमेरामॅनला विनंती, आपण सतरंजीवरती कॅमेरा घेऊन यायचा आहे. थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचंही हंगेवाडी गावच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी खांदेश्वर यात्रेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री आणि आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब यांच्या या ठिकाणी हंगेवाडी गावामध्ये आगमन झालेलं आहे. आपण या ठिकाणी
देखो माग घ्या बाजूला. दादा पुढे या.
पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण या ठिकाणी.